तर आम्ही आला हा काही पाणी अरे पाणी धवा गाड्या धवा आले हा.
पाणी धवा.
मग हे अरे घरात गाड्या जेव्हा होता ते काय सांगशी मध्ये मग प्लॅन झाला तर आम्ही गाड्या झाल्या एक रिक्षा धवा आला आहे आमचा हरी. होता धवत आहे ना माझा होता आहे तो मग रुके ओय ये ना. लगा आता गाडी धवाला काय मग चिकन खा जात हा गाडी. चिकन हा अडीचशे किलो ना चिकन खा जात नाही भुंडेच खबर पाण्यात गाड्या धवायला होती. होते रुतके ने आखा खबर केला होता धावत हिंडे ते बेलकडा घुसून हिंडत आहे. तो तथे ना का रसने कोट रे तो आ तथे ना का
तो आहे.
तो था आधा वडा गाडी धाव धाव ना मग आपले चिकन खा जात हा. इजा सांभरी जात हा चिकन खा. अरे गाडी धावता धावता यो ना बेलकड धरला यो यो. दोन धरेला एक फसवला आम्ही बेलकड. आणि गाडी आग्या तो बेलकड आला धरला आहे तर यायचा जान पातवली करून खा हा मी घरा जान तोच नाही ये. हा. याला सोडू जिंदगी याला नाही जरा पण पातोली करून खाऊ आम्ही आता याची. अरे काय काय सांगशील ते ऑर्डर हे चालू ना तावशी गाडी नाही चालली वीस धरले ना काय सांगशील एक तर माझी जात गाडी धावत हा आम्ही. ना चिकन खा जा हा. तेव्हा ते दोनशे किलोचा अरे अडीचशेचा. होते होते दाखवा. चमकवायचं आहे ना काय एकात पोरी पोटा पाहिजे.
गाड्या धावले हा. इथं ना मोठी गाडी येहू माझीच.
काय परवी मी ना
ही स्प्लेंडर मग आता जरा पेट्रोल टाका परवडा नाही तेव्हा स्प्लेंडर घेतली तीहू माझीच.
दोन चार
एक घरा गाडी आहे तीहू माझीच. करे गाड्याच गाड्या आपली माय.
नका
तर करत गाव जाऊ पैसे काढून ना मग चिकन खा जाऊ. तो करत गाव तिथं जातो ना काय ये. अरे पाय ठेवा कसं गाडा.
आमचे खाला ठेव.
चलो खूप खूप ठीक आहे नाही तर. तर पैसे काढणार आम्ही येणार आहे नुसता पैसा.
तो भाई लोग देख सकते हो.
आता जाऊ आम्ही चिकन खाया बसरी चिकन घेऊन तसं मग आपले मस्त खाया बसून मग गेले तर आता जायत आहे. चला चल निघा निघा. कांदा घेतला काय? तर आम्ही आता चिकन घेऊन जाता काही देख सकते हो. हा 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 इकडचे दाखव. थंडा घेतला आहे चिकन घेतला आहे. गाडीचा आपली देख सकते हो. त्यामुळे आला हा. हा चिकन घेऊन तर आलं ही दाखवा रे.
चिकन
थंडा आहे किलो चिकन आहे. हे आमचा गांगणगावचा गावदेव भारी गावदेव तर नागेला हा गांगणगाव.
गाडीचं धावला ना अजून नाही झाला.
आम्ही आता हा था बसाची जागा घुमसले आहे भाई लोक. थांबा हरीत हे काय खत्री इकडे भावाची भातच. बसाची तर जागा घुमसले आहे पलाडा. काय का था साईडला ना. नगा पुलाडा मस्त घुमसला आहे. लग ते टॉपी भरात ये होते. चिकन लागला खतरनाक लागत आहे.
मी खात होता पण म्हणजे व्हिडिओ काढणार तर माझा आपण लागत.
हा, ते चिकन म्हणजे तो काय खायचं.
नाही खाता.
रोशने ठंडा होता है. आखिर से मुझे तो चिकन लागत आहे ना.
तोंडात.
तर आता आम्ही खात आहो मग आ-
तर घडीभर बंद राहल आबरू लागे खाया.
हा. हे आवरू लागे सांगितलं.
गाइस हम ठंडा बहुत दूर खेलने वाले हैं।
हम्म, थंडा.
अरे तू ऐसा ही मैं मजाक कर रहा था और तूने तो दिल पे ले लिया।
घे ना खाना राजा काय राजात नाही.
घे लाजा घे घे. ऋतिक घे पाहून घे.
ऋतिक खाना. खाऊन है.
नाही दिल तर पाहत नाही दिल.
क्या है काही बिनखाला आता आम्ही आला एक फाय जी नेटवर्क आंबश्री नाका. देख सकते हो. तो मिलते हैं अगले वीडियो में.
तो आपके लिए एक शेर है गाइस
हाँ हाँ बोलो भाई.
कि उनकी यादों में हम रात भर सो ना पाए तो दिन में सो लिए.
हाँ. हो काय कोण सुन लिया ना. वैसे आमचं लवर माणूस आहे ना काय मध्ये सांगू नका. एक गेली ते दुसरी आली तसा रे. हम्म. चलो तर हा, म्हणजे कसा हा प्यार आहे.
म्हणजे ते ती म्हणजे प्यार आहे.
चालेल तर मिलो मग अगले नेक्स्ट वीडियो में.